सर, काय सांगाल, काल अंतुर्लीला एक धक्कादायक अशी घटना समोर आलेली आहे.
मुक्ताईनगर पोलीस स्टेशन हद्दीतील अंतुर्ली या गावामध्ये एक कुटुंब राहत होतं, जगदीश तायडे आणि त्याचं कुटुंब आहे. त्याला दोन मुलं आहेत, गणेश आणि देवानंद. तर यातील गणेश जो आहे तो बेरोजगार आणि व्यसनी मुलगा आहे. तो त्याच्या वडिलांकडे त्यांचे वडिलोपार्जित जी जमीन आहे त्या जमिनीचा वाटा किंवा नफा ची मागणी करत होता. सदरची मागणी त्याच्या वडिलांना मान्य नव्हती, त्यामुळे त्याला ते विरोध करत असत. त्याचप्रमाणे त्यांनी काल त्याच्या वडिलांकडे म्हणजे दिनांक 2 तारखेला, 1 तारखेच्या रात्री अशी मागणी केली. मागणी केल्यानंतर त्याच्यावर त्यांचे वाद झाले. साधारण 10-10:30च्या सुमारास ते झोपण्यासाठी त्यांच्या शेळ्यांच्या ठिकाणी, शेळे बांधतात त्या ठिकाणी, ज्याला वाडा असं म्हणतात, त्या वाड्याच्या ठिकाणी झोपण्यासाठी गेले होते. त्या ठिकाणी त्या दोघांमध्ये वाद झाले आणि त्या वादात त्यांनी त्याच्या वडिलांना गंभीर अशी बेदम मारहाण केली. त्या मारहाणी ते खूप गंभीररित्या जखमी झाले. इतर कुटुंबियांनी त्यांना उपचारासाठी जळगाव येथे घेऊन गेले. उपचारादरम्यान 2 तारखेच्या पहाटे जगदीश तायडे यांचं निधन झालं. त्यानंतर त्यांचे पुतणे, जगदीश तायडेंचे पुतणे यांच्या रवींद्र रमेश तायडे यांच्या तक्रारीवरून मुक्ताईनगर पोलीस ठाण्याला 103(2 नुसार, 103(1) नुसार गुन्हा दाखल झालेला आहे, BNS. आणि त्या अनुषंगाने जो आरोपी गणेश आहे याला पोलिसांनी ताब्यात घेऊन अटक केलेली आहे. आज रोजी त्याला माननीय न्यायालयात आम्ही हजर करत आहोत आणि गुन्ह्याच्या इतर तपास आम्ही करत आहोत. माननीय SP साहेब आणि माननीय ॲडिशनल SP साहेब, DYSP साहेब यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळी भेट देऊन योग्य ते मार्गदर्शन केलेले आहे. धन्यवाद.